हत्तूर येथील नूतन ग्रामपंचायत कार्यालयाचा लोकार्पण सोहळा तसंच हत्तूर रत्न पुरस्कार वितरण सोहळा आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते उत्साहात पार पडला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन, अंगणवाड्यांना साहित्य ठेवण्यासाठी कपाटाचं वाटप तसंच हत्तूर रत्न पुरस्काराचं वितरण आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शीलसिद्ध महाराज, माजी सभापती डॉक्टर चनगोंडा हविनाळे, सिद्धेश्वर बाजार समितीचे संचालक रामप्पा चिवडशेट्टी, हनुमंत कुलकर्णी, सरपंच ज्योती कुलकर्णी, राजेंद्र कुलकर्णी, यतीन शहा तसंच ग्रामपंचायत सदस्य सर्जेराव बन्ने, मारुती कुंभार, तात्यासाहेब कुलकर्णी, विश्वनाथ पाटील, सुनंदा पाटील, विजय राठोड, चांदूभाई चव्हाण, साहिरा अत्तार, सूर्यकांत सावंत आदी उपस्थित होते. हत्तूर रत्न पुरस्कारानं डॉक्टर शीलसिद्ध महाराज, सिद्धराम गुरव, शांतप्पा सलगरे, भीमाशंकर भनमाने, ॲडव्होकेट केदार डोळले, बस्सू राठोड, बाबू चव्हाण, सोमनाथ कोळी, राघवेंद्र पाटील, अवधूत शिवगुंडे, भीमाशंकर गुंडू, आप्पासाहेब पाटील, बापूराव उपासे, शिवशंकर म्हेत्रे, महादेव बोळुरे, महांतप्पा सीताफळे, सुनील पाटील, सिद्धराम नाईकवाडे, सागर नारायणे, रुक्मिणी सिनेवडियार, भाग्यश्री जनगे, कांचन कुंभार, रेखा नाईकवाडे, मलकारी कोरे यांच्यासह एकूण 35 जणांना सन्मानित करण्यात आलं. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्वच गावांच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याची ग्वाही यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी बोलताना दिली.
मतांचा वर्षाव झाल्यानंतर कामाचा वर्षाव होणारच आहे, हक्क आहे तो. आणि माझं कर्तव्य आहे की जास्तीत जास्त समाजासाठी, तालुक्यासाठी न्याय देण्याचा प्रयत्न करायची जबाबदारी माझी आहे. 400च्या आसपास काहीतरी घरकुलं गावाला, हत्तूरसारख्या गावाला कधी स्वप्न बी पाहिलं नसेल तुम्ही, 400-450 घरकुलं मान्यता मिळालेली आहे. त्यातली 5-7 घरं जर सोडली म्हणजे जागेची, तर बऱ्यापैकी मार्गी लागलेले आहे आणि ते सुद्धा मार्गी लावून द्यावं. मला असं वाटतं की जगातलं, देशातलं, आजपर्यंतच्या इतिहासातला माननीय मोदी साहेबांनी घेतलेला निर्णय म्हणजे महाराष्ट्राला 20 लाख घरकुलं आणि आपल्या हत्तूरला जवळपास 450 घरकुलं मिळाले. हे आमचं भाग्य आहे खरं. आणि हे भाग्य कुणामुळं? भाग्य तुमच्यामुळं आहे. तुम्ही जर परिवर्तन केलं नसतं तीच कंगाल परिस्थिती आली असती. थोडं
आमदार सुभाष देशमुख यांचा गावाच्या विकासात मोठा सहभाग असल्याचं राजेंद्र कुलकर्णी यांनी प्रास्ताविकेतून स्पष्ट केलं.
आमदार साहेबांचं लक्ष आपल्या गावावर अगदी बारीक आहे, मायक्रो आहे. प्रत्येक गोष्टीला ते सहकार्य करतात. लाखोंचे निधी विकासासाठी ते दिलेले आहेत. तर आता हा जो या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन आज संपन्न होतोय, त्याचबरोबर अजून एक 15 दिवसांनी एक मोठं बापूने काम करून दिलं की आपलं जे श्री सोमेश्वर बनसिद्धेश्वर जे देवस्थान आहे, ब वर्ग दर्जा तर मिळून दिली, सोबतच 3.75 कोटीचा निधी ते आपल्या गावाला दिलेले आहेत. 15 दिवसामध्ये त्या कामात देखील त्या ठिकाणी भूमिपूजन होणार आहे. असे अनेक गोष्टी आहेत. भरपूर निधी दिला म्हणजे महत्वाचं एक दोन तुम्हाला मी फक्त सांगितलं. बापूसाहेब भरपूर सहकार्य करतात. आज त्यांच्यामुळेच आज आम्ही सगळ्या विकासाचे काम आहेत ते कामं त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पार पाडतोय.
यावेळी आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सूत्रसंचालन सिद्धराम म्हेत्रे यांनी तर आभार तेजस्विनी पाटील यांनी मानले. यावेळी बनसिद्ध पट्टेवडियार, प्रशांत सलगरे, भीमाशंकर सतुबर, राजशेखर सलगरे, भीमाशंकर कनपवडियार यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.